नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये कुरकुरीत व पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे ते एका खास ट्रिकने पाहणार आहोत. एकदा बनवून ठेवले तर खातच राहाल, विकतचे चिप्स विसरून जाल असे पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत वेफर्स आज आपण पाहणार आहोत. तर हे वेफर्स एक ते दोन वर्ष व्यवस्थित टिकतील. बटाटा वेफर्स बनवताना बटाटा कोणता घ्यायचा, चिप्स करताना बटाटा कसा पकडायचा, ते चिप्स लाल किंवा काळे पडू नये म्हणून कोणत्या गोष्टी पाळायच्या व कोणत्या गोष्टी टाळायच्या या सर्व टिप्स सांगितलेल्या आहेत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला. इथे मी वेफर्स बनवण्यासाठी तीन किलो बटाटे घेतलेले आहेत. शक्यतो बटाटे बाजारातून घेताना वेफर्स बनवण्यासाठी असे मोठ्या आकाराचेच बटाटे घ्यायचे आहेत आणि बटाट्याची साल ही बारीक असायला हवी. बटाटे हे बघून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण या बटाट्यांची साल काढून घेऊया. अशा पद्धतीने इथे मी बटाट्यांची साल काढून घेते. बटाट्याची साल काढल्यावर बटाटा खूप असा पांढरा शुभ्र नको, थोडा पिवळसर असा बटाटा असायला हवा. शॉर्पनरच्या साहाय्याने अशा पद्धतीने इथे मी बटाट्याची साल काढून घेतली. तुम्ही बघू शकता. बटाट्याची साल काढल्यावर बटाटा आपल्याला एक सेकंदही वरती ठेवायचा नाही, नाहीतर बटाटा लगेच काळवंडतो. बटाट्याची साल काढल्यावर आपल्याला बटाटा लगेचच पाण्यात टाकायचा आहे. इथे मी एका कढईत पाणी घेतलेलं आहे. आता हा साल काढलेला बटाटा लगेच आपण पाण्यात घालायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व बटाट्यांची साल काढून पाण्यात घालते. इथे मी सर्व बटाटे साल काढून असे पाण्यात घातलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण या बटाट्यांचे चिप्स बनवायला घेऊया. इथे मी एका भांड्यात थोडं पाणी घेतलंय. आता आपण चिप्स बनवायला घेऊया. इथे माझ्याकडे मोठ्या आकाराचेच बटाटे आहेत, त्यामुळे मी बटाटा चिप्स बनवताना बटाटा उभाच पकडते. बटाट्याचे चिप्स बनवत असताना बटाटा एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचा आहे. तुम्ही जर बटाटा असा वर खाली केला तर बटाट्याचे चिप्स बनवण्याऐवजी तुकडे पडतात. अशा पद्धतीने बटाटा आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असे चिप्स तयार झालेले आहेत. बटाट्याचे चिप्स हे थोडे जाडच असायला हवे, खूप पातळही नको, कारण चिप्स हे वाळल्यानंतर अजून पातळ होतात आणि तळल्यावर लाल पडतात. अशा पद्धतीने आपल्याला हे बटाट्यांचे चिप्स बनवून घ्यायचे आहेत. चिप्स बनवत असताना शक्यतो खाली पाणी असायला हवं. आता हे चिप्स आपल्याला दुसऱ्या पाण्यात घालायचे आहेत. इथे मी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे. या भांड्यात आता हे चिप्स घालते. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराचे बटाटे नसतील आणि तुम्हाला जर मोठ्या आकाराचे चिप्स हवे असतील तर तुम्ही काय करणार, तर तुम्हाला मी एक आयडिया सांगते. तर इथे मी हा छोटा बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा आपल्याला असा आडवा पकडायचा आहे आणि त्याचे चिप्स बनवायचे आहेत. बटाटा असा आडवा पकडला की मोठे मोठे चिप्स तयार होतात.
तुम्ही बघू शकता, अगदी छोटा बटाटा घेतला होता तरीसुद्धा खूप छान असे मोठे आकारात तयार झालेले आहेत चिप्स. पद्धतीने इथे मी सर्व बटाट्यांचे चिप्स बनवून घेते. इथे मी सर्व बटाट्यांचे असे चिप्स बनवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी हे चिप्स या पाण्यातून काढून दुसऱ्या पाण्यात घालते. आपल्याला हे चिप्स जवळपास तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असते. ते स्टार्च आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचे आहे, जेणेकरून आपले चिप्स लाल पडणार नाही. आपले चिप्स अगदी पांढरे शुभ्र तयार होतील. तुम्ही बघू शकता, इथे मी या पाण्यात हे चिप्स घालते. आता मी या दुसऱ्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यातून परत दुसऱ्या पाण्यात हे चिप्स घालायचे आहे. चिप्स आपल्याला चांगले चोळून घ्यायचे आहेत, जेणेकरून या चिप्सचं स्टार्च बऱ्याच प्रमाणात निघून जाईल. जोपर्यंत या चिप्सचं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला चार ते पाच पाण्याने हे चिप्स छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी हे चिप्स चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मग या स्वच्छ पाण्यात घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी स्वच्छ पाणी निघालेलं आहे आपल्या चिप्सचं. आता आपण हे चिप्स या पाण्यात रात्रभर भिजत घालून ठेवूया. इथे मी छोटा तुरटीचा खडा घेतलेला आहे, हा या पाण्यात घालते, जेणेकरून आपले हे चिप्स छान असे पांढरे शुभ्र तयार होतील. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे चिप्स चार ते पाच तास असेच पाण्यात भिजवून आणि लगेच वाफून वाळत घालू शकता. परंतु इथे मी सकाळी बनवणार आहे चिप्स, म्हणून इथे मी रात्रभर हे चिप्स पाण्यात ठेवणार आहे. इथे आपले वेफर्स रात्रभर तुरटीच्या पाण्यात छान असे भिजले गेलेले आहेत. खूप असे पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत आणि कडकही झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान असा रंग आलेला आहे आपल्या वेफर्स. आता आपण हे वेफर्स शिजवून घेऊया. आपण हे वेफर्स रात्रभर तुरटीच्या पाण्यात ठेवल्यामुळे आता आपल्याला हे धुत बसायची काहीही गरज नाही. आता आपण हे या पाण्यातून काढून डायरेक्ट शिजवायला टाकू शकतो. इथे मी एका पातेल्यात आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता या पाण्यात चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून या पाण्याला छान अशी उकळी आली की यात आपण वेफर्स घालूया. वेफर्स पाण्यात सोडताना हळू सोडायचे आहेत, नाहीतर आपल्याला उकळत्या पाण्याचा चटका बसू शकतो. अशा पद्धतीने थोडे थोडे वेफर्स या पाण्यात सोडायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी सर्व वेफर्स या उकळत्या पाण्यात घालते. इथे मी सर्व वेफर्स या पातेल्यात घातले, तुम्ही बघू शकता. वेफर्स घातल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जरी हे वेफर्स खूप जास्त दिसत असतील, परंतु ते शिजल्यावर थोडे कमी होतात.
वेफर्स घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण या पाण्यात मीठ घातलेलं आहे. हे वेफर्स आपल्याला खूप जास्त शिजवायचे नाही आहेत, अगदी साठ ते सत्तर टक्के शिजून घ्यायचे आहेत. आता आपण या पातेल्यावर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेऊया. वेफर्स शिजवत असताना अधूनमधून असं खालवर हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व वेफर्स एकसारखे शिजले जातील. अशा पद्धतीने अधूनमधून हे वेफर्स हलवून घ्यायचे आहेत. इथे मी तीन किलोचे वेफर्स केलेले आहेत म्हणून एकाच बॅचमध्ये शिजवते. तुमचे जर जास्त प्रमाणात वेफर्स असतील तर तुम्ही दोन बॅचमध्ये शिजवू शकता. आता आपण हे वेफर्स शिजले का नाही ते चेक करून बघूया. चमच्याने चेक केल्यावर चमचा सहज असा गेला की समजायचं आपले वेफर्स शिजले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे वेफर्स काढून घेऊया. असे पाणी निथळून किंवा एखाद्या चाळणीत काढून घ्यायचे आहेत. वेफर्स आपल्याला जास्त शिजवायचे नाहीत. जास्त शिजवले की वेफर्सचे लगेच तुकडे पडतात, म्हणून आपल्याला साठ ते सत्तर टक्केच वेफर्स शिजवायचे आहेत. इथे मी सर्व वेफर्स असे काढून घेतलेले आहेत. आता आपण हे वाळत घालूया. इथे मी वेफर्स वाळत घालण्यासाठी एक कापड टाकून घेतलेलं आहे. आता आपण या कापडावर हे वेफर्स वाळत घालूया. अशा पद्धतीने एक एक वेफर्स असे वाळत घालायचे आहेत. सर्व वेफर्स असे वाळत घालून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे वेफर्स मी दिवसभर कडक उन्हात वाळून घेणार आहे. वेफर्स असे दिवसभर कडक उन्हात वाळले की एक ते दोन वर्ष आरामशीर टिकतात, म्हणून आपल्याला हे वेफर्स दिवसभर कडक उन्हात वाळून घ्यायचे आहेत. इथे आपले वेफर्स दिवसभर कडक उन्हात वाळले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता तीन किलोचे एवढे वेफर्स तयार झालेले आहेत. खूप छान असे पांढरे शुभ्र वेफर्स तयार झालेले आहेत, कुठेही काळवंडलेले नाहीत हे वेफर्स. तुम्ही मी सांगितलेल्या टिप्सने जर वेफर्स बनवले तर तुमचे वेफर्स शंभर टक्के काळे पडणार नाही किंवा तळताना लाल पडणार नाही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे वेफर्स तळून बघूया. इथे मी कढईत आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की लगेच गॅस कमी करायचा आणि आता वेफर्स घालूया. तुम्ही बघू शकता अगदी तिप्पट असे आपले वेफर्स फुललेले आहेत, कुठेही लाल पडलेले नाही, अगदी पांढरे शुभ्र असे वेफर्स तयार झालेले आहेत. तुम्हाला परत एकदा तळून दाखवते. खूप छान असे वेफर्स तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असे पांढरे शुभ्र वेफर्स तयार झालेले आहेत. मी सांगितलेल्या ट्रिक्सने तुम्ही एकदा वेफर्स नक्की ट्राय करून बघा. तुमचे वेफर्स शंभर टक्के लाल पडणार नाही किंवा काळेसुद्धा पडणार नाही. पद्धतीने आपण एकदाच वेफर्स बनवून वर्षभर खाऊ शकतो.
इथे मी तुम्हाला वेफर्स तळून दाखवले, तुम्ही बघू शकता तळल्यावर सुद्धा किती पांढरा शुभ्र असा वेफर्स तयार झालेला आहे. जरासुद्धा लाल पडलेला नाही किंवा काळा पडलेला नाही. मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्सने जर तुम्ही वेफर्स बनवले तर तुमचे वेफर्स शंभर टक्के लाल किंवा काळे पडणार नाही. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीस तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.